दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे वणी पोलीस ठाण्यात रक्षाबंधन साजरा. दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी येथे सामाजिक सलोखा राखून जनकल्याण मराठी पत्रकार संघ दिंडोरी तालुका यांच्या वतीने व अहोरात्र आपले रक्षण करणारे पोलीस बांधव यांना राखी बांधून जनकल्याण मराठी पत्रकार संघाचा दिंडोरी तालुक्याच्या वतीने एक नवीन आदर्श निर्माण केले व पोलीस बांधव व पत्रकारांमध्ये नातं जपण्याचे कार्य केले. यावेळी वणी पोलीस ठाण्याचे PSI Shri Hemant Raut यांनी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे तोंड भरून कौतुक केले व पुढच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी वणी पोलीस ठाण्याचे PSI Shri Hemant Raut, सर्व पोलीस कर्मचारी, होमगार्ड कर्मचारी उपस्थित होते. जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे नाशिक जिल्हा अन्याय अत्याचार निवारण समितीचे उपाध्यक्ष शिवाली जाधव, पोलीस मित्र जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, दिंडोरी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुरेश सुराशे, अन्याय अत्याचार निवारण समिती दिंडोरी तालुका अध्यक्षा सुनीता गुबांडे, पोलीस सखी मंच दिंडोरी तालुका अध्यक्षा मुक्ता धुडे, दिंडोरी तालुका पत्रकार उपाध्यक्ष माधव खाबिया, वणी शहर पत्रकार सागर प्रमुख सागर गांगुर्डे, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या दिंडोरी तालुका उपाध्यक्षा लता वाघ, वणी शहराध्यक्षा सोनाली बागुल, दिंडोरी वृत्तांत न्यूजच्या दिंडोरी तालुका महिला प्रमुख रेवती राजगिरे व पोलीस बांधव उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी रेवती राजगिरे, वणी, दिंडोरी.